ध्वनी आणि वायू प्रदूषणाचा वाढता विळखा ही चिंता आणि चिंतनाची बाब झाली आहे. असं असलं तरी याबाबत सामाजिक भान जपण्याची वृत्ती वाढताना दिसत नाही. मात्र त्याउलट वाढत्या ध्वनी आणि वायू प्रदूषणाकडे पाठ फिरवत प्रदूषण वाढवण्यात सर्वच जण हातभार लावत असल्याचं दुर्दैवी वास्तव पाहायला मिळतंय. याच अनुषंगानं ध्वनी आणि वायू प्रदूषणाच्या सामाजिक जाणीवेच्या अनेकविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अशोक दातार आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. अशोकजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. ध्वनी आणि वायू प्रदूषणाचा विळखा वाढतोय, यामागची नेमकी कारण मीमांसा तुम्ही काय कराल? आपण सगळेच याच्यामध्ये हातभार लावतोय असं तुम्हाला वाटतं का?
ही गोष्ट खरी आहे आणि दुर्दैवी आहे. माझ्या मते हा जो विळखा वाढतोय त्याची प्रामुख्याने दोन कारणं आहेत, दोन तऱ्हेने होतोय. एक म्हणजे वाहनांचा वाढता उपयोग. त्यामुळे आता सध्या मुंबईसारख्या शहरामध्ये तर आता उद्योग, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री जवळपास हद्दपार झालेली आहेत.
बरोबर.
पूर्वीच्या काळी 20-25 वर्षापूर्वी त्यांचा सगळ्यात अधिक नंबर होता. आता तो जाऊन रस्त्यावरील वाहतूक हे नंबर 1चं कारण झालेलं आहे.
बरं.
आणि मी असं म्हणेन दुसरं कारण जे एकंदर उत्सवी स्वरूप समाजाला हल्ली वाढले आहे, एकंदर उत्सवांचं एवढं महत्त्व आणि त्याचा इतका असा ॲक्यूट परिणाम जो होतो तर त्याच्यावर आपण त्याला विरोध तर करताना दिसतच नाही, पण त्याचा पाठराखण कशी करायची याच्याकडे चढाओढ लागताना दिसते आणि ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. हे उत्सवी एकंदर स्वरूप आपल्या समाजात जे वाढतं आहे ते आणि वाहनांचा वाढता वापर या दोन गोष्टी ह्या प्रामुख्यानं ध्वनी आणि वायू प्रदूषणाला कारणीभूत आहेत.
मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये एकंदर आपलं सामाजिक भान नेमकं कुठे कमी पडतंय असं तुम्हाला वाटतं?
माझ्या मते आपल्याकडे या विषयावर सामाजिक भानच नाही राहिलेलं.
बरं.
ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. पण ही केवळ हा वैयक्तिक प्रश्नच नाही आहे, कारण हे एका मोठ्या व्यापक दृष्टीने पाहिलं तर सबंध पृथ्वी सगळ्यांची मिळून एकच आहे, त्यात व्हिसा बॉर्डर्स असं काही नाहीच आहे. त्याचप्रमाणे आपल्या देशात किंवा राज्यात, मुंबई शहरात देखील असं म्हणता येणार नाही की मी माझं काय ते काय वाटेल ते करीन. आत्ता आपण सगळे एकत्र नाईलाजाने म्हणा काही एकत्र आलेले आहोत आणि आपल्याला त्यात असं एकट्याला असं विचार करताना शक्य नाही. तर आपण जे काही वागतो, आपण जे काही करतो त्याचा परिणाम आपल्या सभोवतालच्या सर्व स्तरात निदान किमान शेजाऱ्यांना तरी आपल्या निश्चित होतात आणि त्याचा आपण जसं पॅसिव्ह स्मोकिंग असतं तसाच याचाही विचार अतिशय कणखरतेने व्हायला पाहिजे, कारण याचे परिणाम लगेच दिसत नाहीत पण ते दूरगामी प्रमाणे हळूहळू आपल्या सबंध शहराचं आरोग्य आतून पोखरत असतात. तेव्हा ह्याच्याकडे जरा आपण दुर्लक्ष करणं, कारण वरवर त्याचे परिणाम दिसत नाहीत पण ते कंटिन्युअसली आणि आपल्या लहान मुलांना जर आपलं त्यांचं प्रेम असलं तर ते आपण खरोखर त्यांच्याबद्दल आपण पूर्णपणे निष्काळजी आहोत असंच म्हणावं लागेल.
अगदी रस्त्यावरनं चालताना किंवा आपण गाडी चालवत असू तर कर्णकर्कश हॉर्न वाजवणं नाही का, विनाकारण, या गोष्टींचा
हे ही ती इतकी साधी गोष्ट आहे आणि त्यात आपण चूक करतो हे लक्षात येत नाही. वास्तविक पाहता तो आवाज आपल्या पण कानाला त्रास देत असतो, परंतु इतरांना पण त्रास देतो याचा आपण अजिबात विचार करत नाही. हॉस्पिटलच्या समोर, शाळेच्या समोर आवाज करू नये अशी एक प्रथा आहे किंवा असे बोर्ड पण लावलेले असतात, पण त्याच्याकडे अगदी पूर्णपणे अजिबात लक्ष देत नाही. ही इतकी अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे आपण नागरिक आहोत का, सामाजिक आणि सिव्हिक काही जबाबदारी आपल्याकडे आहेत की नाही याचा लोकांना अजिबात विसर पडलेला आहे. आता सगळे मी आणि माझं व्यक्ती स्वातंत्र्य आणि माझ्याकडे जे पैसे आहेत त्याची मस्ती आणि माझी काही ताकद असेल, माझ्या लोकांची, माझा काही समुदाय असेल तर त्याची ताकद दाखवायचं प्रदर्शन, शक्ती प्रदर्शन हाच एक सामाजिक भानाचे हे ह्यांचंच फक्त असं संकुचित सामाजिक भान वाढलेले आहे.
बरोबर. या एकंदर सगळ्या प्रकारांमुळे, या प्रदूषणांमुळे समाज म्हणा, पर्यावरण म्हणा, स्वतःचं आरोग्य म्हणा, याच्यावरती दुष्परिणाम होत आहेत. आणि ह्या दुष्परिणामांमुळे सगळ्या एक ज्या आपल्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे स्वतःचं नुकसान आपण करून घेतोय असं तुम्हाला वाटतंय का? आणि ते नुकसान कशा प्रकारचं आहे नेमकं?
निश्चित. एक तर त्याचा आरोग्यावर डायरेक्ट परिणाम होत आहे. रेस्पिरेटरी सिस्टीमवर वायूचे प्रदूषणाचा परिणाम स्लोली होत असतो. जेव्हा आपल्या वातावरणामध्ये पार्टिक्युलेट मॅटरची किंवा टॉक्सिक गॅसेसची वाढ होत असते त्या आणि आपण आपल्या नाकातनं आपला श्वास घेणं आवश्यकच असतं आणि ते चालूच असतं आपल्याला कळत देखील. तर त्याबरोबर शुद्ध हवेप्रमाणेच आपण इतर जे याचे विषारी वायू आपण जे सारखे आपल्या धमन्यामध्ये घेत असतो त्याचा परिणाम होत असतो. नंतर कानावर देखील सारखे धक्के मोठ्या प्रमाणावरचं हादरे बसतात अक्षरशः आपल्या कानाच्या पाळ्यांना देखील. तर ते जे आहे प्रदूषण ते देखील इतक्याच मोठ्या प्रमाणात त्याचे देखील लॉंग दूरगामी परिणाम खूप असतात. तात्कालिक परिणाम असोच, पण हल्ली एकंदरीत जास्ती ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत विशेषतः म्हणतो, कारण त्याच्या इतक्या वर्षांचा क्युम्युलेटिव्ह परिणाम जो झालेला असतो त्याला ऐकायला कमी येतं, ऐकण्याचं कमी आणि त्याचे नुसतेच परिणाम केवळ ऐकण्यावरच नाही तर एकंदर मानसिक संतुलनावर, चिडचिडण्यावर असे अनेक प्रकारचे परिणाम.
अगदी. रक्तदाब पण वाढू शकत असेल मला वाटतं नाही का?
हां हां येस येस हे सगळे ही सगळी गोष्टींना आपण कारणीभूत होतो.
रक्तदाब, हृदयाचे ठोके वाढणं, धडधड वाढणं.
पण केवळ एवढंच नाही तर मानसिकदृष्ट्या आणि एकदा आपले एकमेकांचे संबंध देखील हे फार आपण इतके संकुचित आणि इतके निष्काळजी आणि हे फार फारच अस्वस्थ करणारी गोष्ट आहे.
तुम्ही मगाशी म्हणालात म्हणजे धार्मिक उत्सवातला एकंदर उथळपणा आपला वाढलेला आहे आणि काहीतरी दाखवायचा प्रयत्न असतो, दुसऱ्याबरोबर तुलना करायची त्याच्यामागे एक वृत्ती असते. तर एकंदर मग तुम्ही काय सांगाल की मग हे धार्मिक उत्सव साजरे करताना किंवा इतर कुठले सामाजिक उपक्रम साजरे करताना ध्वनी आणि वायू प्रदूषण होऊ नये यासाठी आपण काय खबरदारी बाळगायला हवी?
निदान उत्सवी स्वरूपाबद्दल हा राजकीय प्रश्न अजिबात नाही. यात कुठचाच राजकीय पक्ष किंवा कुठच्या धर्माचाही प्रश्न नाही आहे.
किंवा तो करू नये.
हां म्हणजे हे तर आपण करूच नाही.
बरोबर,
तेव्हा ह्याच्यावर तर निदान कमीत कमी सगळ्या पक्षांनी एकत्र येऊनच भूमिका घेतली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये चढावड जी आत्ता आहे की तुम्ही जास्ती करता का मी जास्ती करतो, हा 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 का करू नये की तुम्ही का करता मग, हे असं म्हणूच नाही आपण.
हा करतो म्हणून मी का करू नये?
प्रत्येकावेळी मी स्वतः चालणार आहे आणि माझं एक नैतिक बळ की ज्यावर इतरांना पण त्याचा लावलं, अशी वृत्ती जर राजकीय पक्षाने घेतली नाही तर आपण विनाशाकडे झपाट्याने जातो. हे फार फारच दुर्दैवी गोष्ट आहे.
वाहतुकीचा तुम्ही मगाशी उल्लेख केला, तुम्ही स्वतः वाहतूक तज्ज्ञ आहेत, तर मला तुम्हाला असं विचारावं असं वाटेल का मोठमोठे वाहतुकीचे प्रकल्प उभे राहत असतात, तर हे प्रकल्प उभे राहत असताना कुठल्या कुठल्या प्रकल्पामध्ये ध्वनी प्रदूषण होऊ नये किंवा वायू प्रदूषण होऊ नये यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारची खबरदारी आपण घ्यावी?
आता पुष्कळ लोक म्हणतात की आता प्रकल्प मोठा चांगला केला पाहिजे. आता त्यावेळी दुमत आहे माझ्यामध्ये, मला वाटतं मोठ्या प्रकारची फारशी गरज नाही आहे. हे आपल्याला आपला एक भव्य दिव्य काहीतरी करावं, परंतु त्याचं तो आता बाजूला ठेवा विषय, तो वेगळाच विचार आहे. परंतु तरी तो जो होत असताना आपण ज्या प्रकारची अवजारं वापरतो की ज्या प्रकारचे बुलडोझर्स किंवा मिक्सर्स हे वापरतो तर त्यातही ध्वनिप्रदूषण खूप वाढतं. आपण घरात देखील पाहतो की वरच्या मजला आणि खालच्या मजला फर्निचर ठोकाठोकी केली तर किती त्रास होतो दुपारी झोपायचं वगैरे, आणि रस्त्यावर ते होणं. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जिथे आपण मोठ्या प्रमाणावर सिमेंट वापरतो तिथे त्याचं धुळी प्रदूषण हे फार मोठ्या प्रमाणावर वाढतं आणि त्याच्याकरता बॉर्डर्स, पडदे लावणं हे अतिशय आवश्यक नियमात केलेलं आहे, पण आपण पूर्णपणे पाळताना दिसत नाही. तेव्हा ह्याच्यावर आणि याच्यावर इतके कडक अजून कोणी कायदेशीर ठोस कारवाई अशी घेतलेली मी काही पाहिलेली नाही.
बरं.
तेव्हा हे कायदे तसे वीक आहेत किंवा दुबळे आहेत.
हम्म
पुष्कळ वेळा कोर्टानेच याला सरकारला झापलेलं आहे आणि त्याच्यावर परंतु लोकांना असं वाटतं की आफ्टर ऑल आम्ही चांगलं करतोय ना आमच्यामध्ये आम्ही, आणि म्हणूनही दुर्दैवी परिस्थिती कोट्यावधी रुपये आपल्याला फ्लायओव्हरच्या वर पडदे, साऊंड बॅरियर करायची पाळी यावी, ह्याच्यावर मला काही ही इतका हा विरोधाभास आहे की आपल्याला त्याची काही जाणीवच नाही.
हम्म
आणि आपण कुठची गोष्ट करतो तर त्याचा इतरांच्यावर काय परिणाम होईल ह्याचा हिशोब केलाच पाहिजे.
हम्म
आणि त्याची त्या दृष्टीनं आपण जर समजा ह्याच्यात वाढ झाली खर्चामध्ये तर ती देखील आपण बांधली पाहिजे की ह्या प्रयोगाचा ही जो दुसऱ्याला त्रास आहे याची किंमत आपण धरली पाहिजे.
हम्म
इव्हन खणतो असते तर तो देखील जो त्रास होतो त्याची पण किंमत तशी लावली पाहिजे आणि त्याचा पार्ट प्रोजेक्शनला धरला पाहिजे.
बरोबर. सर, असं आहे की ध्वनी आणि वायू प्रदूषण हे विकासाचे महत्त्वाचे भाग आहेत, विकासाचे टप्पे आहेत आणि मग त्यांना आपण टाळू शकत नाही असं मानणारा एक वर्ग समाजामध्ये आहे. तर या वर्गाला स्वतःच्या वैयक्तिक जबाबदाऱ्या समजून सांगण्यासाठी म्हणून तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
आपण ह्याचा एकंदर सगळ्या माध्यमांतर्फे याचा अवेअरनेस वाढवला पाहिजे. जसं आता पूर्वी अजिबात लोकांना माहिती नव्हतं की एअर क्वालिटी इंडेक्स काय आहे, ते आता हळूहळू लोकांना माहिती व्हायला लागली.
बरोबर.
त्याचप्रमाणे हा ध्वनी प्रदूषणाचा पण आपण इंडेक्स देखील केला पाहिजे, कॅल्क्युलेट केला पाहिजे, जागोजाग त्याचे माहिती दर्शवली पाहिजे आणि त्याच्यातून त्यांना कायद्यांचं कठोरपणे पालन झालं पाहिजे आणि ते होताना दिसलं पाहिजे. दिसणं हे अतिशय महत्त्वाचं असतं की त्याच्यामुळेच लोक तुमच्याकडे प्रिव्हेंट करण्याची वृत्ती वाढेल. ती आपण प्रिव्हेंटच केलं पाहिजे. आपण हे अशक्य आहे, हे अनैतिक आहे, हे लोकांना आपण जाणवलं पाहिजे.
बरोबर. त्यासाठी काही दंडात्मक कारवाई वगैरे काही तरतुदी आहेत का?
दंडात्मक कारवाई तर केलीच पाहिजे, अवघड आहे पण ती करणं, त्याच्याकरता आपण काय काय युक्त्या करू, त्यात खूप टेक्नॉलॉजी वापरून देखील करणं शक्य आहे. ध्वनी प्रदूषण लोकांना वाटतं की आम्ही कसं पकडणार, तर तसं नाही आहे. ते आपण विचार केला तर सगळ्या गोष्टीवर आपलं we have to apply our mind, ठासून आपण त्याचा विचार जर केला त्याची किंमत फार मोठी आहे. त्या मोठ्या किमती जी टाळायची, जी आपल्या पुढच्या 2-3 पिढ्यांना जाणवणार आहे, तर ते आपण आत्ता वाचण्याकरता थोडी किंमत आत्ता देणं आवश्यक आहे.
अगदी सर, तुम्ही आज या बातमीपत्रामध्ये आलात आणि अगदी योग्य मार्गदर्शन केलं. नैसर्गिक आपत्ती अपरिहार्य असते, आपण ती टाळू शकत नाही, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या हातात आहेत. आपणच ती जबाबदारी समजायला पाहिजे आणि ती स्वीकारायला पाहिजे. समाजाने स्वतः पुढाकार घ्यायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
आपण आज बातमीपत्रात आलात, आपले मनपूर्वक आभार.
Thank you.